FM band 103.4 मेगाहर्ट्झवर. आता ऐकूया Vicharpushpa. Vicharpushpa या कार्यक्रमात आज ऐकूया भक्तीच्या वाटेवर प्रेमाचा वर्षाव करणाऱ्या संतांचं गुणगान करणारा कार्यक्रम संतांची गावी प्रेमाचा सुकाळ.
संतांची या गावी प्रेमाचा सुकाळ.
लेखन आणि निरूपण स्नेहा शिनखेडे यांचं.
प्रेमाचा सुकाळ.
एका पिढीचं लहानपण भातुकलीचा खेळ मांडत बाहुल्यांशी रमून जाण्यात आनंदात स्मरणीय झालंय. फार काळापूर्वी स्त्रिया आपल्या लहान मुलींना चिंधीची बाहुली करून देत. ती कापडी बाहुली लहान मुलींचा जीव की प्राण असे. नंतर मग प्लास्टिक आणि पुढे तर पाश्चात्य डॉल मुलींच्या भावविश्वात प्रवेश करत्या झाल्या. काळ बदलला, मनाला निराळी दिशा लाभली आणि बाहुल्यांचा खेळ नव्या रूपात रंगू लागला. लहान माझी बाहुली मोठी तिची सावली हे बालगीत एकेकाळी लोकप्रिय होतं. घारे डोळे गरगर गरगर फिरवणारी बाहुली दात घासत नाही, तोंड धुत नाही, परंतु स्वयंपाक मात्र करते बघा. करते हं, कसा तर भात केला कच्चा झाला, वरण केलं पातळ झालं, पोळ्या केल्या करपून गेल्या, तूप सगळं सांडून गेलं. स्वयंपाक बिघडल्याचं बाहुलीला फार वाईट वाटतं. त्या बाहुलींमध्ये असलेली घरोघरची अन्नपूर्णा काय म्हणते ते महत्वाचं आहे. असे भुकेले नक्का जाऊ, थांबा करते गोड खाऊ. सर्वांना जेवू घालण्याचा स्त्रियांचा संस्कार त्या बाहुलीमध्ये उतरतो हे विशेष. भातुकलीच्या खेळात प्रधान भूमिका करणाऱ्या बाहुलीची शिकवण भविष्यातल्या सुरेल संसाराची नांदी होती. प्राथमिक शाळेमध्ये या बाई या, बघा बघा कशी माझी बसली बया ही बाहुलीवरची कविता होती. मनातलं सार कळणारी, हट्ट न धरणारी ही बाहुली होती तरी कशी हो? शहाणी कशी, साडी चोळी नवी ठेवी जशीच्या तशी. एक अंगावर एक दांडीवर अशा फक्त दोन साड्या असणाऱ्या त्या काळात स्त्रिया सणासुदीला घालण्यासाठी असलेली जरीची एकमेव साडी जपून जपून वापरत. त्यांना ती सवय जन्मभर पुरत असे. याची रुजवण करणारी बाहुली हा जगण्याचा एक भाग होती. बाहुली हे अध्यात्म क्षेत्रात साधन काळात उन्नतीकडे नेणारे एक प्रभावी माध्यम आहे हे आपल्या लक्षात आलं ना की मन प्रसन्न होतं. 100 वर्षांपूर्वी जात्यावर बसून ओव्या गाणाऱ्या स्त्रियांनी गायलेली अप्रतिम अशी ओवी आहे. समुद्राच्या काठी विष्णू वाळू मळी, बाहुली घडवी ब्रह्मदेव.
साने गुरुजी याचं स्पष्टीकरण करताना म्हणतात, रोज प्राणी मात्र जन्माला येत आहेत. एखादा माणूस नदीकाठी मडकी बनवतो, त्याला थोडीशी माती थोडीसं पाणी पुरतं. परंतु विष्णू समुद्राची न संपणारी वाळू मळतात, समुद्राचं पाणी वापरतात आणि मग त्या मळलेल्या वाळूची ब्रह्मदेव ही बाहुली बनवतो. बाहुली हा शब्द वापरून स्त्रियांनी जीवनाचं तत्वज्ञान सांगितलं. माणसाचा जन्म, मृत्यू, त्यातलं मध्यंतर काहीच त्याच्या हातात नाही. माणसाने कधी, कुठे, केव्हा, कुणाच्या पोटी जन्म घ्यावा हे जसं त्याच्या कक्षेत नाही, तसं मृत्यू वयाच्या कोणत्या टप्प्यावर कुठल्या स्थळी यावा हेही त्याला अज्ञातच असतं. चौकोन मांडून खेळ खेळणाऱ्या ठिकरीच्या खेळासारखं असतं बरं का आयुष्य. त्या अदृश्य सूत्रधारा करून माणूस चौकोनातून पुढे ढकलला जातो, पुढे पुढे. जन्म एका ठिकाणी, कर्मभूमी दुसरी, तर मृत्यू भलत्याच ठिकाणी. कोणाचा हा खेळ? संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, जो अविद्येची या चिंधिया गुंडुनी जीव बाहुलिया, खेळवीत असे तिगुणिया अहंकार रज्जू. ईश्वरापासून सर्व प्राणी आकाराला आले आणि तो ईश्वर अविद्यारूपी चिंध्या गुंडळून बनवलेल्या जीवरूपी बाहुल्या त्रिगुणात्मक अहंकाररूपी दोरीने खेळवतोय. माऊली म्हणतात, सारे प्राणी मात्र त्रिगुणात्मक कर्माचा खेळ खेळत असतात आणि या खेळाची दोरी त्या परमात्म्याच्या हातात असते. कर्म प्रारब्ध संचिताच्या चिंध्या गुंडाळून तो अविश्रांत जीवरूपी बाहुल्या तयार करतोय आणि खेळवतोय. या कळसूत्री बाहुल्यांचा मालक तो आहे. माणसाच्या जगण्याची सूत्र ही त्याच्या मनाजवळ असतात. बालपणापासून स्वतःच्या मनाप्रमाणे वागता यावं म्हणून त्याची धडपड असते, परंतु मनाप्रमाणे घडतंच असं नाही. श्रीराम रावण युद्धामध्ये रावणाचा पराजय झाल्यानंतर रावण शेवटच्या घटका मोजत रणांगणावर पडला होता. त्यावेळी श्रीरामांनी लक्ष्मणाला तिथे पाठवलं. श्रीरामांच्या आज्ञेनुसार लक्ष्मणाने रावणाला विचारलं, आपण महापराक्रमी शिवभक्त म्हणून जगलात, जगाला तुम्हाला काही सांगायचंय का? रावण म्हणाला, हो, माझी महत्वाकांक्षा होती की लंका सुवर्णाची असावी आणि तिला स्वाभाविकपणे सुगंध असावा, हा खारा समुद्र गोड करावा. परंतु हा देह सोडताना मला पुरतं कळलं आहे की जीवाच्या जगण्याला मर्यादा असतात, त्या परमेश्वराच्या मर्जीशिवाय काहीही होऊ शकत नाही. सारी सूत्र त्याच्या हातातच असतात. स्वामी स्वरूपानंदांचा एक अभंग आहे, खेळ विसी तैसा खेळेन साचार, तुची सूत्रधार बाहुले मी. तू आमचा धनी आहेस, आम्ही तुझे चाकर आहोत, तुझाच आधार आहे, तू बोलवशील तसं बोलीन आणि अभिमान तरी कशाचा धरू, काया वाचा मने मी तुझ्या पायी लीन आहे. स्वामी माधवानंद असं म्हणतात, आयुष्याची सूत्र देवाच्या हातात देणं हे कळायला सोपं असलं तरी वळायला पुष्कळ वेळ लागतो. त्यासाठी परमेश्वराची इच्छा आणि कळसूत्री बाहुल्यांचा खेळ समजून घ्यायला आध्यात्मिक साधना हवी, एवढं मात्र खरं.
Vicharpushpa यामध्ये आज आपण भक्तीच्या वाटेवर प्रेमाचा वर्षाव करणाऱ्या संतांचं गुणगान करणारा कार्यक्रम ऐकला, संतांची गावी प्रेमाचा सुकाळ.
संतांची या गावी प्रेमाचा सुकाळ.